नमस्कार, जय शिवराय. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर मागच्या भागात आपण पाहिलं की पहिली नियुक्ती कशी झाली आणि त्या पहिल्या नियुक्तीनंतर काय काय प्रोग्रेस झाली ते आज आपण या भागात पाहणार आहोत. म्हणजेच थोडक्यात जे आपले गुप्तहेर होते त्यांची गुप्त ठिकाणं कशी होती आणि ती कुठे कुठे असणार होती त्याची थोडक्यात माहिती मी आज देणार आहे. तर ही गोष्ट आहे निळकंठच्या नियुक्तीनंतर पाच ते सात महिन्यांनंतरची. बेलसर पासून एक साधारणतः काही अंतरावर असलेल्या घनदाट जंगलात निळकंठ फकीराच्या वेशात निघाले होते. जंगल तसं पूर्ण निर्मनुष्य होतं, कारण माणसाच्या कुठल्याच खुणा तिथे दिसत नव्हत्या. निळकंठ काही अंतर चालून गेले, सूर्याचा अंदाज घेत ते चालत होते. त्यांच्या मागे कोणी नाहीये ना ह्याचा पूर्ण त्यांना अंदाज होता. त्याप्रमाणे ते एका जवळ छोट्या टेकडीजवळ पोचले. टेकडीजवळ पोचतात त्यांनी पुन्हा आपल्या मागे कोणी नाही ना ह्याचा पूर्ण अंदाज घेतला आणि मग ते तिथे थांबले. तिथे थांबताच त्यांना दोन माणसांची चाहूल लागली. ती चाहूल ऐकून निळकंठांनी एक झाड एका झाडावर चढले. तर त्या दोन माणसांचं वर्णन असं होतं की त्यांच्या अंगावर कपडे नव्हते, त्यांची फक्त धोतर होतं, अंगावर कांबळी होती, हातात कुऱ्हाड होती. ती दोन माणसांपैकी एक माणूस त्या झाडाजवळ गेला आणि पुटपुटला, हर हर शिवशंभो. ही आपली सांकेतिक भाषा होती, म्हणजे मी सुद्धा शिवबांचाच हेर आहे. हे ऐकून निळकंठ खाली आले. निळकंठांनी निरखून पाहिलं तेव्हा त्यांना समजलं, अरे हे तर आपले नाईक आहेत. मग तिघे जण मिळून ती टेकडी चढायला त्यांनी सुरुवात केली. ती टेकडी चढ चढल्यावर त्याच्या विरुद्ध दिशेला एक गुहा होती. गुहा ही मानवनिर्मित नव्हती, नैसर्गिकच होती. गुहेच्या आतमध्ये ते चालत गेले. गुहेच्या आतमध्ये चालत गेल्यावर <clears throat> पूर्ण अंधार, थोड्या वेळाने पूर्ण अंधार झाला, काहीच दिसेनासं झालं. तरी सुद्धा नाईक गुहेच्या वरच्या भागाला पकडून चाचपडत चालत होते, जणू ते कसली खूण शोधत होते. काही पावलं मोजत गेल्यावर त्यांना ती खूण सापडली. एक चक्र सापडलं. ते चक्र जणू दिशादर्शक होतं की ते हाताला लागल्यावर त्यांना डाव्या हाताला वळायचं होतं. डाव्या हाताला त्यांना एक तिथे दगड होता, तो दगड त्यांनी बाजूला सरकवून ठेवला. आतमध्ये खोली होती. तर ही खोली मानवनिर्मित होती, ह्याच्यामध्ये ही नैसर्गिक नव्हती. तर त्या खोलीमध्ये एक मशाल ठेवली होती आणि त्या मशाल पेटवण्यासाठी ठिणगीचा दगड ठेवला होता. त्या ठिणगीच्या दगडाने नायकांनी मशाल पेटवली. मशाल पेटताच तिथे एका विशिष्ट स्वरूपात ठेवलेल्या दर्पणांमुळे ती गुहा पूर्णपणे उजळली गेली, ती खोली पूर्णपणे उजळली गेली. आणि ते दर्पणाचा उपयोग हे हेर आपला वेश बदलण्यासाठी सुद्धा वापरत होते.
तिथे दोन पेटारे होते. त्या पेटाऱ्यांमध्ये आपल्या ज्या हेर होते त्यांच्यासाठी वेगवेगळी बदलायची वस्त्र होती, म्हणजे पोशाख होते, धन होतं आणि इतरही जी कामाची सामग्री असते ती होती. अर्थात हेच त्यांचं गुप्त ठिकाण होतं आणि इथून आपल्या जे हेर असतात ते इथे येऊन आपला वेश बदलून पुन्हा दुसऱ्या वेशात आपल्या पुढच्या प्रवासाला निघत असेल. असंच एक ठिकाण ते नाणेघाटात सुद्धा बनवणार होते आणि ह्या बेलसर जवळच्या या ठिकाणामध्ये पूर्ण वेळ आपला एक राधोजी नावाचा हेर सुद्धा रुजू होणार होता. तर अशा प्रकारे नायकांनी अशी गुप्त ठिकाणं संपूर्ण स्वराज्यभर नाही तर संपूर्ण देशभर बनवली. पण आपल्याकडे त्यांचा कुठलाही रेकॉर्ड नसल्यामुळे ती गुप्त ठिकाणं शोधणं खूपच कठीण आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या कंटेंटला असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.